मध्ये एकूण गट पळाले 57 आणि 57 गटामध्ये या ठिकाणी 5 सामने झाले. 62 गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आणि त्या 62 गाड्यामध्ये या ठिकाणी 7 बक्षीस होते, परंतु यात्रा कमिटीने एक 8वं बक्षीस वाढवलं आणि त्या 8वं या ठिकाणी 8 सेमी झाले. 8 बक्षीस गाड्या या ठिकाणी फायनलच्या मानकरी झाल्या. त्या बक्षीस या ठिकाणी निकाल फायनलचा निकाल दिला जातोय. आजच्या मैदानातील 8 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 मधून धावली गाडी नील गणेश जगताप पंधरे, हिंद केसरी रायबा ग्रुप पंधरे, विघ्नहर्ता मंडप डेकोरेटर्स पंधरे या गाडीचा 8वा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. स्वप्नील शेठ सनस पंधरे, मयूर शेठ सनस पंधरे यांचा रायफल आणि त्याच्यासोबत पळाला नील गणेश जगताप पंधरे, पवन गामटे दाजी गोडोली सातारा यांचा रायबा. रायबा आणि रायफल आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान, हा 7 नंबरचा मान पटकावला. 7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 मधून धावली गाडी राजेंद्र गाडवे बोपर्डी हिंद केसरी लाडू फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा 7वा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. राजेंद्र गाडवे बोपर्डी, चंद्रकांत निकम चिंदवलीकरांचा लाडू आणि त्याच्यासोबत पळाला पहलवान सचिन शेठ बोडरे, तेजस शेठ बोडरे, बाळासेठ पवार कुडाळकरांचा रायफल. रायफल आणि लाडू आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी. 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध मुळीकवाडी या गाडीचा 6वा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. अशोक शेठ मदने राजापूर यांचा राजा आणि त्याच्यासोबत पळाला संजय शेठ गारळी गारळीवाडी, सर्जा फॅन्स क्लब गारळीवाडी आणि जीवन निनामकरांचा सर्जा. सर्जा आणि राजा आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी. आणि 2 गाड्यामध्ये अट्टे आणि तटीची लढत झाली. 4 आणि 5 साठी या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली, ड्रोनचा आधार घेतला आणि 2 गाड्यांना सामना निकाल दिलाय 4 आणि 5 साठी. त्यातली पहिली गाडी तास क्रमांक 4 मधून धावली गाडी तक्षनील घाडगे परिवार कुळकजाई ही गाडी या ठिकाणी 4 आणि 5 साठी विभागून बक्षीस आहे. सुंदर अशी गाडी पळाली 4 नंबर तासावरती मयूर शेठ भोसले क्लब 11 सातारा किनीकरांचा रायबा आणि त्याच्यासोबत माणिक ड्रायव्हर कुळकजाईकरांचा वजीर ही आजच्या मैदानातील विभागून चौथ्या आणि 5व्या क्रमांकाची गाडी आहे. आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक 8 मधून धावली गाडी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण, जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला संपत शेठ घाडगे, गणपत शेठ घाडगे, सोमा ड्रायव्हर तरडपकरांचा लखन पळाला. लखन आणि सर्जा आजच्या मैदानातील 4 आणि 5 नंबरसाठी विभागून मानकरी. आणि आजच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. ही श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं खंडोबा केसरीचं मैदान आणि या मैदानातील 3 नंबरचा मान तास क्रमांक 7 मधून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध मुळीकवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण, कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बाजा आणि त्याच्यासोबत पळाला कुमारी आरोही मोहन देडगे नांदेड सिटी, जीवन अप्पा देडगे नांदेड सिटी यांचा भारत पळाला. भारत आणि बाजा आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल या ठिकाणी तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी परशुराम वर्धने माता प्रसन्न मयूर रमेश मधने डोंगरवासी वर्धनगड या गाडीचा दुसरा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरी माळशिरस, महेश अप्पा वावरी माळशिरस, SK Patil Wanewadi यांचा साई आणि त्याच्यासोबत पळाला अमोल शेठ धायगुडे, कुणाल शेठ चव्हाण 77 77 गुरसाळकरांचा देवा. देवाने साई आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी आणि खंडोबा केसरी 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी राजेंद्र गाडवे बोपर्डी हिंद केसरी लाडू फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा पहिला क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. वाळू सम्राट राजू शेठ भोसले धामनेरकरांचा स्वराज 855 आणि त्याच्यासोबत पळाला ज्या बैलाच्या मालकिनीचा आज वाढदिवस आहे, सेवागिरी प्रसन्न कीर्ती किशोर तोडकर पुसेगाव यांचा शंकर. शंकर आणि स्वराज आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.